नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध pension योजना, divyang योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी Good News आहे, खुशखबर आहे. तर मित्रांनो, ही Good News काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता येत्या छत्तीस तासामध्ये नेमकं कोणती Good News मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो, नुकतीच अपडेट आलेली आहे आणि या अपडेटनुसार आता आपली प्रतीक्षा पण संपलेली आहे. कारण संजय गांधी निराधार योजनेचा जो काही सप्टेंबरचा हप्ता जमा करण्याचा जो काही जी आर आलेला होता तो तो बावीस ऑगस्टला आलेला होता, तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होताना दिसत नव्हते. दर महिन्याच्या पाच तारखेला पैसे जमा करणार असं महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी सांगितलेलं आहे. संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी सुद्धा वेळोवेळी घोषित केलं होतं, तरी पण पाच सप्टेंबर निघून गेलेली आहे, तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. त्याचबरोबर अनेक ठिकाणी अशा बातम्या येत आहेत की पाच सप्टेंबरच्या दिवशीच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे हप्ता जमा पण झालेला आहे. परंतु आजची सात सप्टेंबर आहे आणि अजूनपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचा सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक लाभार्थी बांधव प्रतीक्षेमध्ये आहे, चिंतातूर आहे आणि त्यांना नेमकं वाटत आहे की कधी पैसे जमा होणार त्यांच्या खात्यावर. तर मित्रांनो, सप्टेंबरच्या हप्त्या संदर्भातीलच ही Good News आलेली आहे आणि येत्या छत्तीस तासामध्ये म्हणजे सोमवारला सकाळी दहा पासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे, चिंता मिटलेली आहे. उद्यापासून पैसे वितरणाला सुरुवात होईल. फक्त मित्रांनो, प्रॉब्लेम असा आहे, डीबीटी पोर्टलवरून पैसे ट्रान्सफर होत असताना काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे उद्याच पैसे जमा होतील, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यावर परवा पैसे जमा होतील, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यावर दहा तारखेला पैसे जमा होतील. म्हणजे सलग तीन दिवस हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर आठ तारखेला म्हणजे उद्या पैसे जमा झाले नाही तर त्यांनी चिंता करू नये, त्यांच्या खात्यावर मंगळवारी पैसे जमा होऊ शकतात. आणि ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर मंगळवारी पैसे जमा झालेले नाही त्यांच्या खात्यावर बुधवारी अगदी संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे पैसे वितरणाचं काम सुरू असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरच आता उद्यापासून आपल्या खात्यावर पैसे जमा होतील, त्यामुळे चिंता करू नका, पैसे जमा होणार आहे. आणि जो काही सप्टेंबरचा हप्ता आहे तर तो आता आपल्याला पंधराशे रुपये मिळणार आहे.
त्यामध्ये सध्या तरी कोणती वाढ झालेली नाही आणि जी काही divyang बांधवांसाठी वाढ असणार आहे तर ती ऑक्टोबर पासून मिळणार आहे. त्यामुळे सध्या तरी आपल्याला पंधराशे रुपयावर समाधान मानावं लागणार आहे. त्याचबरोबर इतर निराधार बांधव आहे, श्रावणबाळ योजनेचे बांधव आहे, त्याचबरोबर विधवा महिला आहे, तर यांचं सुद्धा pension वाढ होणार आहे, परंतु त्यासाठी सुद्धा त्यांना आता प्रतीक्षा करावी लागणार आहे आणि या संदर्भात लवकरच शासन निर्णय घेईल आणि त्यांच्याही मानधनामध्ये घसघशीत अशी वाढ केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.